अकोला शहरात बौद्ध समाज संघर्ष समितीने दोन युवकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ मोठा मोर्चा काढला. या मोर्चात जिल्ह्यातील हजारो युवा भीमसैनिक, वृद्ध आणि महिला सहभागी झाल्या होत्या. मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत नेण्यात आला, जिथे समितीने न्यायाची मागणी करणारे निवेदन सादर केले. अज्ञात समाजकंटकांनी दोन युवकांवर प्राणघातक हल्ला केल्याच्या घटनेनंतर बौद्ध समाज रस्त्यावर उतरला आहे. अकोला बौद्ध समाज संघर्ष समितीने या दोन्ही गंभीर घटनांच्या निषेधार्थ आज मोर्चा काढून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर निषेध प्रदर्शने केली. रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत साक्षांत सुरेश तेलगोटे यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी एप्रिल महिन्यात प्राणघातक हल्ला केला होता. यातील आरोपी अद्याप देखील मुकाटच असल्याचा आरोप यावेळी लावण्यात आला. तसेच telhara पोलीस स्टेशनमधील भांबेरी येथील अक्षय भोजने या युवकावर जातीय द्वेषातून गंभीर हल्ला करण्यात आला. यातील आरोपी देखील मोकाट असल्याने बौद्ध समाज आक्रमक झाला आहे. या दोन्ही घटनांनी बौद्ध समाजात तीव्र संताप निर्माण झाला आहे. आतापर्यंत हल्लेखोरांना अटक न झाल्यामुळे समाजात असंतोषाचे वातावरण निर्माण होऊन आज याचे रूपांतर भव्य अशा आक्रोश मोर्चामध्ये झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आयोजित मोर्चामध्ये मोठ्या संख्येने बौद्ध समाजातील नागरिक, युवा, महिला आणि वृद्धांनी सहभाग घेतला. या मोर्चाद्वारे बौद्ध समाज संघर्ष समितीने जिल्हा पोलीस प्रशासनाला दोन्ही घटनांचा त्वरित तपास करून हल्लेखोरांना अटक करण्याची मागणी करणारे निवेदन दिले. बौद्ध समाजाच्या या आंदोलनानंतर पोलिसांनी त्वरित कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र हल्लेखोरांना अटक करण्यात येईल का आणि त्यांना कठोर शिक्षा होईल का हे पाहणे बाकी आहे.